नमस्कार मंडळी, Aaka's Kitchenमध्ये अक्का स्वागत करत आहे. पूर्ण जेवणाचं ताट कसं असावं? गरम गरम थंडीचे दिवस आहे. छानपैकी शेवग्याच्या शेंगांचं पिठलं, डिंगऱ्यांची भाजी, भात, पोळी, कांदा, कोशिंबीर, लोणचं असं सुंदर जेवणाचं ताट मी बनवलं आहे. तुम्ही पण ह्या शेवग्याच्या शेंगा पिठल्यातल्या करून बघा. डिंगऱ्यांची भाजी अशी करून बघा, किती छान लागते, किती छान वाटते. शेंगा सोलून घ्या शेवग्याच्या, छानपैकी उकडून घ्या, मीठ टाकून उकडा. जास्त वेळ नाही, थोडा वेळ गरम पाण्यात उकडवायच्या आणि काढून घ्यायच्या. मग कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये लसूणची पेस्ट, जिरे, तेल, हिंग, लाल तिखट, हळद, मीठ, धनेजिरे पावडर, शेवग्याच्या शेंगा असं सर्व टाकून छानपैकी परतून घ्यायचं आणि गरम पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. गरम पाण्याने पिठलं छान लागतं. गरम पाणी कुठल्याही भाजीला टाकलं तर चव चांगली येते, चव खराब होत नाही. थोडीशी कोथिंबीर टाका, छानपैकी शेंगा तिखटात परतून घ्या. गरम पाणी टाकल्यानंतर बेसन घ्या, बेसनमध्ये मीठ टाका, ते छानपैकी मिक्स करून घ्या आणि त्यामध्ये चांगलं पिठलं गद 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 वाजेपर्यंत शिजू द्या. एकदम सुंदर शेवग्याच्या शेंगा पिठल्यातल्या तयार होतात. खायला पण टेस्टी लागतात. भाताबरोबर, पोळीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप सुंदर लागतं हे पिठलं खाण्यासाठी. त्याबरोबर डिंगऱ्यांची भाजी केली, एकदम छान लागते डिंगऱ्या डिंगऱ्यांची भाजी पण. बेसन छान गदगद शिजू द्यायचं. त्यावर तुम्ही तूप घालून छान खायला घेऊ शकतात, खूप सुंदर लागते. आणि डिंगऱ्यांची भाजी ती सहसा कोणी खात नाही, बऱ्याच लोकांना तिचा वास येतो, खायला चांगली वाटत नाही, त्यामुळे उग्र असते म्हणून खायला कानकूच करतात. पण डिंगऱ्या ह्या वर्षातनं एकदा मिळणाऱ्या ह्या भाज्या असतात. ह्या तुम्ही सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजे, म्हणजे लहान मुलांनाही सवय लागते, घरातल्या मोठ्यांनी खाल्ले म्हणजे ते पण खातात. पिठलं छान शिजत आल्यानंतर मग डिंगऱ्यांची भाजी करते. डिंगऱ्या स्वच्छ स्वच्छ धुवून घ्या, त्याचे तुकडे करून घ्या, हाताने करून घ्या किंवा तुम्ही विळीने कापून सुद्धा घेऊ शकतात. हाताने तोडून किंवा विळीने तुम्ही कापून घेऊ शकतात. अशा डिंगऱ्या छानपैकी कापून किंवा तोडून घेतल्यानंतर छानपैकी पॅनमध्ये अथवा कढईमध्ये तेल गरम करायचं, छानपैकी लसूण टाकायचा, जिरे टाकायचे, हिंग टाकायचा, छानपैकी कडक फोडणी द्यायची डिंगऱ्यांना. डिंगऱ्या खायला खूप छान असतात. तुम्हाला एकदा चव लागली ना तर तुम्ही नेहमी त्याची भाजी बनवून खाल. काही लोक त्यात दाण्याचा कूट पण टाकतात. छानपैकी ती भाजी खायला खूप छान लागते. त्यामध्ये जी जिरे, मोहरी, हिंग.
हळद, तिखट, मीठ, गरम मसाला छानपैकी टाकायचा. त्यामध्ये डिंगऱ्या टाकायच्या, छानपैकी वाफेवर शिजू द्यायच्या. खूप छान लागतात. तुम्हाला एकदा जर ही भाजी खाण्याची सवय लागली ना तर तुम्ही सीझन संपेपर्यंत डिंगऱ्यांची भाजी खाल. डिंगऱ्या कच्च्यासुद्धा खातात. आपण जसं काकडी, गाजर, टॅमॅटो खातो ना, त्याप्रमाणे काही लोक डिंगऱ्या कच्च्यासुद्धा जेवणाबरोबर खातात. खूप छान लागतात त्या. अशी त्याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकून पण तुम्ही करू शकता. खोबऱ्याचं खोबऱ्याचं पण तुम्ही कूट टाकू शकता त्याच्यामध्ये. खूप छान लागते ही भाजी. तुम्ही नक्की करून बघा आणि खाऊन बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. किंवा शेंगदाणे लावून पातळसुद्धा ही भाजी करतात. गरम पाण्यात उकडून घेऊन फोडणी देऊन शेंगदाण्याची सुद्धा ही पातळ भाजी होते. खूप छान लागते ही डिंगऱ्यांची भाजी. तुम्ही नक्की करून बघा. अशी ही फ्राय करून छानपैकी वाफेवर शिजू द्या. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय बघून करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.